नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील कुमारी यज्ञा दुसाने ह्या तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस कठोर शासन व्हावे. सदर आरोपीला शिक्षा होण्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा अशी मागणी करत नामपूर येथील सुवर्णकार समाजाच्या वतीने सराफ दुकाने बंद ठेवून कडकडीत निषेध पाळण्यात आला. यावेळी मूकमोर्चा काढून नामपूर पोलीस दूरक्षेत्र येथे निवेदन देतानाच नराधम युवकाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना निवेदन देण्यात आले. अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने तुषार पोद्दार, शालिग्राम वाघुल, संजय अहिराव, शरद वाघ, जितेंद्र बागुल, कमलाकर दुसाने, राजेंद्र मोरे, रोशन मोरे, विजय अहिराव, संदीप दुसाने, प्रवीण दुसाने, अनिकेत सोनवणे यांच्यासह समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर. धन्यवाद.
फासणारी निंदनीय अशी घटना घडली. या घटनेचा संपूर्ण सुवर्णकार समाज, नामपूर परिसर, नामपूर सराफ असोसिएशन तीव्र या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि ज्या आरोपीने वाईट कृत्य केलं त्याला लवकरात लवकर मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी माननीय ए पी आय साहेब काळे साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. तरी साहेबांनी आमची विनंती लवकरात लवकर वरती पाठवावी आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी ही सर्वांतर्फे आम्ही साहेबांना विनंती करत आहोत.
अजून कोणी आहे का?
तीव्र प्रमाणात तीव्र निषेध आम्ही सर्व सुवर्णकार बांधव नामपूर या ठिकाणी करत आहोत. तर सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर ह्या हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेऊन त्याला महिन्याभराच्या आत या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला दुसरी कुठलीही शिक्षा या ठिकाणी त्याला दिली गेली नाही पाहिजे. या वतीने आम्ही सर्वजण निवेदन द्यायला आलो आहोत. तर साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचं हे निवेदन हे वरती पाठवून आमच्या सर्व समाजातर्फे हे सरकारला विनंती करावी.
ही फक्त एक समाज म्हणून नाही, तर ही समाजाला जेही वाईट वाईट प्रवृत्तीने पाहणारे लोक आहे किंवा जे लोक आहेत यांना चांगल्या प्रकारे मोठ्यात मोठी शिक्षा सरकारने द्यावी, हीच आम्ही सरकारच्या प्रार्थना करतो. आणि जी चिमुरडी यज्ञा हिचे जे देह देहावसान झाले तिला पण आमच्या संपूर्ण समाजातर्फे आणि सराफ सुवर्णकार असोसिएशनतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.